Hi, hello, good morning सगळ्यांना. Welcome to my vlog. Part 1मध्ये तुम्ही पाहिलं असेल की शिर्डी शनी शिंगणापूर केल्यानंतर प्रचंड थकून झोपी गेलो होतो. <laughs> But now it's a new day and guess what, आज आम्ही कुठे जाणार आहोत? आम्ही जाणार आहोत नाशिक Trimbakeshwar ला. बट सगळ्यात आधी विचार केला, चला नाश्ता करून घेऊयात. नाश्ता केल्यानंतर आम्ही पोहोचलो स्टँडला. समोरच लागली होती नाशिकला जाण्यासाठी गाडी. तिथे बसलो आणि आम्ही रवाना झालो नाशिकला जाण्यासाठी. नाशिकला उतरल्यानंतर आयदर दोन वेने तुम्ही जाऊ शकता, म्हणजेच रिक्षाने किंवा STने. साधारण 30 किलोमीटर अंतरावरती आहे Trimbakeshwar. सो आम्ही लेट होऊ नये यासाठी मग आम्ही रिक्षा हा पर्याय निवडला आणि अशा पद्धतीने आम्ही पोहोचलो Trimbakeshwar ला. आतमध्ये एंटर केल्यानंतर आम्ही अक्षरशः हैराण झालो होतो, कारण भाविकांची तुफान प्रचंड गर्दी होती. जवळजवळ 2.5-3 तास रांगेत उभं राहायला लागलो होतं आणि बघू शकता थकलेले चेहरे. Trimbakeshwar हे एक प्राचीन हिंदू तीर्थक्षेत्र आहे, जे गोदावरी नदीच्या उगमस्थानी वसलेले आहे. गोदावरी ही प्रायद्वीपीय भारतातील सर्वात लांब नदी आहे. Trimbakeshwar हे 12पैकी एक ज्योतिर्लिंगाचे स्थान आहे. येथे असलेल्या ज्योतिर्लिंगाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे येथील लिंग तीन मुखांनी युक्त असून ते त्रिदेव म्हणजेच भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचे प्रतीक आहे.
सुंदररित्या दर्शन झाले. तर बेसिकली आम्ही ठरवूनच असं आलेलो की नाशिकला गेल्यानंतर एकतर म्हणजे Trimbakeshwar आणि दुसरं म्हणजे पंचवटी, हे दोन ठिकाण आपल्याला करायचे म्हणजे करायचेच. पण अनफॉर्च्युनेटली वाजले होते 6 आणि पंचवटीला जाणं वॉज नेक्स्ट टू इम्पॉसिबल, कारण की आम्हाला लवकर परत मुंबईला रिटर्न पोचायचं होतं. सो मग त्यामुळे मग पंचवटीचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही पोचलो नाशिकच्या स्टँडला. और हम निकले वापस मुंबई जाने को. सुमारे रात्री 11:30च्या दरम्यान आम्ही मुंबईला पोहोचलो अँड अशा पद्धतीने आमची 2 डेज ट्रिप सक्सेसफुली म्हणता येईल, प्लॅन जी होती ती फुलफिल झाली, पूर्ण झाली. आणि thank you for watching my video. Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा and stay tuned for such interesting contents. Thank you.